ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या शरीराचे तुकडे शिवून अंतिम संस्कार कुणी केले? छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचे तुकडे औरंगजेबाच्या आदेशानुसार वढू तुळापूर येथे फेकण्यात आले होते. औरंगजेबाच्या भीतीमुळे कोणीही संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे गोळा करण्यास धजावत नव्हतं. गणपत महाराण महारांनी हे धाडस दाखवलं. स्थानिक गावकरी गणपत महार यांनी या तुकड्यांना एकत्र करून त्यांचे अंतिम संस्कार केले. त्यांनी संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे गोळा करून ते शिवले. आज वढू येथे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे, जी त्यांच्या बलिदानाची साक्ष देते. गणपत महार यांच्या या धाडसी कृतीमुळे त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता छत्रपतींच्या शरीराचे तुकडे एकत्र केले आणि त्यांना सन्मानाने अंतिम संस्कार केले. त्यांच्या या कार्यामुळे गणपत महारांचे नाव इतिहासात अजरामर झाले. काही ठिकाणी गणपत महारांच्या कार्याबद्दल वाद निर्माण झाले आहेत, ज्यामुळे त्यांच्या योगदानाची योग्य दखल घेणे आवश्यक आहे.